Murtijapur येथील घरकुलांची चौकशी, प्रभाग चार मधील ठप्प विकास कामे व पालिकेचे शासकीय भूखंडावरील अतिक्रमण या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश बोनगिरे व शिवसेनेचे नगरसेवक तस्लीम खां यांनी पालिका कार्यालयासमोर सुरू केलेले बेमुदत उपोषण लेखी आश्वासन मिळाल्यामुळे दोन फेब्रुवारी दोन हजार एकवीस ला तिसऱ्या दिवशी मागे घेतले. उपमुख्याधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन प्रभाग क्रमांक चार मधील विकास कामे मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. I H S D P एकात्म गृहनिर्माण व गलिच्छ वस्ती सुधार योजना अंतर्गत दोन हजार दहा ते दोन हजार अकरा पासून झालेल्या शेकडो घरकुल लाभार्थ्यांना पूर्ण लाभ न मिळाल्यासंदर्भात संबंधित यंत्रणेला पत्र देण्यात आल्याचे सांगितले. शीट नंबर वीस डी मधील सात एक क्रमांकाच्या शासन मालिकेच्या भूखंडावर पालिकेने ठराव करून चार मोठ्या इमारती बांधल्यासंदर्भात वरिष्ठांना अहवाल पाठविण्यात आला. त्यामुळे उपोषणकर्त्याच्या उपोषणाची सांगता झाली. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.